मुंबईकर गाढ झोपेत असताना शहर आणि उपनगरात विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पाऊस सुरू झाला. मध्यरात्री एक वाजल्यापासून जो पाऊस सुरू झाला तो अगदी सकाळी सात वाजेपर्यंत सुरू होता. सहा तासात मुंबई परिसरात चक्क तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सखल भागांमध्ये पाणी साचलं आणि मुंबईकरांची सकाळ पावसाच्या पाण्यात गेली. अर्थात मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या लोकल सेवेवरही याचा परिणाम झाला. मध्य रेल्वेच्या सायन, कुर्ला, माटुंगा स्थानकांमध्ये रेल्वे रुळांवरती पाणी साचलं आणि यामुळे ठाणे ते C S M T railway सेवा ठप्प झाली होती. स्थानकावर पोहोचलेला चाकरमानी बराच वेळ लोकल नाही, त्यामुळे पुरता वैतागून गेला आणि माघारी परतला. पश्चिम रेल्वेची वाहतूक तशी संथगतीनं सुरू होती, पण रात्रीची परिस्थिती सखल भागांमध्ये काही ठीक नव्हती. Sion, King Circle, Hindmata, Gandhi Market परिसरात पाणी साचलं होतं, तर सायन कुर्ला एल बी एस मार्गावरही पाणीच पाणी होतं. सांताक्रूज वाकोला भागात पाणी साचल्यानं गाड्या पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं, तर मालाड अंधेरी सबवेही पाणी साचल्यानं बंद करण्याची वेळ आली. इतक्या पावसानंतरही कामावरती निघालेल्या मुंबईकरांना वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलं. अगदी बोरिवली ते विलेपार्ले एअरपोर्ट रोडपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी होती. एकंदर काय तर सहा तासांच्या पावसानं मुंबईकरांचा पुरता खोळंबा झाला. पण इतक्या मोठ्या पावसाचं कारण काय ते आता समोर आलंय. हवामान खात्यानं याबाबतची माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई परिसरात पावसानं दडी मारली होती, पण दक्षिण कोकणात पावसानं दमदार बॅटिंग सुरू केली होती. दक्षिण कोकणवर ज्या पद्धतीनं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं त्यामुळे तिकडे मुसळधार पाऊस पडला होता. त्याच पद्धतीनं उत्तर कोकणावरही कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आणि याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मुंबई परिसरात मध्यरात्रीपासून सोमवारी पहाटेपर्यंत मुसळधार पावसाची नोंद झाली, अशी माहिती मुंबई प्रादेशिक हवामान खात्याने दिली आहे. इतकंच नाही तर येत्या तीन ते चार तासात मुंबईत मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय आणि येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मुंबई परिसरात पावसाची स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. परिस्थितीचा अंदाज घेत मुंबई महानगरपालिकेनं आज शाळांना सुट्टी देखील जाहीर केली आहे. खुद्द मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना देखील पावसाचा फटका बसला आणि ते रेल्वेत अडकले होते. त्यांनाही रेल्वे ट्रॅकवरून चालण्याची वेळ आली. सध्या पाण्याचा निचरा झालेला असला तरी पावसाची स्थिती कायम राहिल्यास पुन्हा पाणी साचण्याची शक्यता आहे. लोकल सेवा देखील हळूहळू पूर्वपदावर येते अशी माहिती समोर आली आहे, पण काही ठिकाणी अजूनही रेल्वे ट्रॅकवर पाणी आहे. त्यामुळे पावसानं पुन्हा जोर पकडला तर लोकल सेवेवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबईकरांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. गरज असेल तरच घराबाहेर पडा असंही आवाहन केलं गेलंय. मुंबईतील पावसाचे असेच अपडेट्स पाहण्यासाठी लोकमत मुंबईला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.